जय श्रीराम, जय गोमाता. आजचा हा व्हिडिओ प्रत्येक गोशाळा चालकासाठी आणि प्रत्येक गोसेवकासाठी, कारण सध्या अशा प्रकारचे एक फ्रॉड सुरू आहे, अशा प्रकारची एक फसवणूक सुरू आहे की अचानक एखाद्या गोसेवकाला, गोशाळा चालकाला फोन येतो की माझा गोठा बंद झालेला आहे, माझ्यापाशी 3 ते 4 लाखाचा चारा असा पडू नये, तो मला गोशाळेला दान करायचा आहे, तुम्ही फक्त तो चारा आणण्याचा खर्च द्या, बाकी सगळं तो चारा मी तुम्हाला तुमच्या गोशाळेपर्यंत पोहोच करतो. अशा प्रकारे गोशाळा चालकाला आणि एखाद्या गोसेवकाला चाऱ्याची, गोमातेच्या चाऱ्यासाठी आमिष देऊन अशा प्रकारची फसवणूक करून हजारो लाखो रुपये लुटण्याचा प्रयत्न केला जातोय. अशा प्रकारे त्या गोशाळा चालकाला फोन करून माझ्यापाशी अशा प्रकारे चारा शिल्लक आहे, त्या चाऱ्याचे फोटो पाठवणं, माझा अशा प्रकारचा गोठा बंद झालाय, त्या गोठ्याचे फोटो, तुम्हाला गोमाता उचलण्यासाठी काऊ लिफ्टिंग मशीन देतो, अशा प्रकारे सगळे फोटो पाठवले जातात आणि मी चारा तुम्हाला पोहोच करणार आहे. आता चारा भरून झालेला आहे आणि तो चारा आम्ही घेऊन गोशाळेकडे येत आहोत, फक्त तुम्ही आम्हाला येण्या जाण्याचा खर्च द्या. अशा प्रकारे येण्या जाण्याचा खर्च 10 ते 15 हजार रुपयाची मागणी केली जाते आणि प्रत्येक गोशाळेसोबत अशा प्रकारचं फ्रॉड होऊ शकतं. त्यामुळे आपण सर्व गोसेवकांनी आणि सर्व गोमातेवर प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी अशा प्रकारच्या घटनांपासून सतर्क राहिलं पाहिजे. त्यामुळेच मी आमच्या गोशाळेसोबत घडलेली अशाच प्रकारची एक दुर्दैवी घटना आपल्या सर्वांसोबत शेअर करणार आहे, कारण तुमच्यासोबत इथून पुढं अशा प्रकारचा प्रकार घडू नये. नमस्कार, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले, श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान, विजयनगर तालुका, जिल्हा बीड. बीड जिल्ह्यामध्ये भुवनेश्वर देवस्थान वैतागवाडी या ठिकाणी आपली भुवनेश्वर गोशाळा आहे आणि त्या गोशाळेमध्ये 75 ते 80 अशा प्रकारच्या वृद्ध भाकड गोमाता आहे. अशा प्रकारच्या अनेक गोमाता असल्यानं आपल्या गोशाळेला कायम बरेच व्यक्ती दान करत असतात, चारा म्हणा पैशाच्या रूपात कायम दान करत असतात. पण अचानक आज सकाळी माझ्या मोबाईलवर एक रिंग वाजली, अशा प्रकारचा हा फ्रॉड कॉल आला. सकाळ सकाळी मी तो कॉल उचलला आणि उचलल्याबरोबर त्या व्यक्तीनं नमस्कार, जय श्रीराम अशा प्रकारे बोलून त्यानं मला त्या व्यक्तीनं संपूर्ण आपली घटना सांगितली की महाराज, अशा प्रकारे मी माजलगाव या ठिकाणीचा रहिवासी आहे आणि त्या ठिकाणी माझा गोठा होता, काही कारणास्तव तो गोठा बंद झालेला आहे आणि माझ्यापाशी 3 ते 4 लाखाचा तो चारा त्या ठिकाणी अशाच प्रकारे शिल्लक पडलेला आहे. मी याच्या अगोदर तुमच्या गोशाळेवर येऊन चक्कर मारलेले, येऊन गेलेलो आहे आणि माझ्या मनात अशा प्रकारची एक सदिच्छा निर्माण झाली की आपण हा चारा या गोशाळेला दान करायचा. अशा प्रकारे त्या व्यक्तीनं माझ्यासोबत संवाद केला आणि संवाद केल्यानंतर लगेच त्यांनी, महाराज हा बघा आमच्यापाशी 20 ते 25 मूर बॅगेचा चारा अशा प्रकारे शिल्लक पडलेला आहे, म्हणून त्यानं सकाळी 2 वाजता माझ्या व्हॉट्सअपला त्यानं संपूर्ण ते फोटो शेअर केले आणि थोड्या वेळानं म्हणू लागला की महाराज, आपल्यापाशी गोठा असल्यानं एक काऊ लिफ्टिंग मशीन सुद्धा त्या ठिकाणी अशीच पडलेली, ती सुद्धा तुम्हाला अशीच देऊन टाकतो. अशा प्रकारे बरेच आमिष दिले आणि त्या ठिकाणी सांगितलं की महाराज तुम्ही या आणि हा सगळा चारा ही मशीन घेऊन जा. अशा प्रकारे वारंवार त्या व्यक्तीनं मला बऱ्याच वेळेस कॉल केले. मी त्याला सांगितलं की जर आमच्या इकडून गाडी नसली तर तुमच्याच परिसरातील एखादी गाडी बघा आणि तो चारा येऊन गोशाळेमध्ये घेऊन या. त्यानं सांगितलं की महाराज आम्ही घेऊन येतो, फक्त तुम्ही डिझेलचा आणि त्या गाडीचं भाडं देऊन टाका, त्या गाडीचं भाडं देऊन टाका. अशा प्रकारे बऱ्याच वेळ त्या व्यक्तीनं माझ्यासोबत बोलला. सगळे एक झालं की एक असे फोटो पाठवले. तुम्ही ते सर्व काही फोटो हे स्क्रीनवर पाहू शकता. आता एवढा चारा भेटणार आहे म्हणल्यावर मला आनंद वाटला की जाऊ द्या बाबा, आता एवढ्या अडचणीत पावसाच्या काळात इतका मोठा चारा कोणतरी गोशाळेला देतोय, म्हणून मी संपूर्ण त्याचं माहिती ऐकून घेतली. तो म्हणला नाही महाराज, आता आपल्याला एक आयसर आणि एक टेम्पो अशा दोन गाड्या भेटलेल्या आहेत. त्या गाड्याचा सुद्धा त्यांनी मला फोटो पाठवला. आता हे सगळे फोटो पाहून मला त्या व्यक्तीवर अत्यंत विश्वास निर्माण झाला, कारण त्याचं बोलणं, ती प्रेमळ भाषा, मला त्याच्यावर पूर्णपणे विश्वास बसला. आणि विश्वास बसल्यानंतर त्यानं सांगितलं की आम्ही आता चारा भरायला सुरुवात केली. त्या चारा भरण्याचे सकट त्यानं मला 10-12 फोटो पाठवले. ते फोटो सुद्धा तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. अशा प्रकारे त्यांनी फोटो पाठवले की आता आम्ही चारा भरलेला आहे, आता गाडी घेऊन निघणारच आहोत. आणि थोड्या वेळाने कॉल केला, सांगितलं गाडी घेऊन निघलेलो आहे, अर्ध्या वाटात आलेलो आहे, आता फक्त तुम्ही आम्हाला या डिझेलसाठी 5000 रुपयाची रक्कम टाका. त्यानं मला स्कॅनर सुद्धा पाठवलं, तुम्ही त्या स्कॅनरचा सुद्धा फोटो स्क्रीनवर पाहू शकता. अशा प्रकारे मला पैसे टाका असं म्हणून त्या व्यक्तीनं मला सांगितलं. त्यावेळेस सगळ्यांनी बसून ही गोष्ट पाहिली, सर्वांनी हे फोटो पाहिले. तर त्यावेळेस बऱ्याच बारीक निरीक्षण केल्यानंतर ते फोटो उन्हाळ्यातले आणि MH 16 Satara जिल्ह्यातील ही गाडी असण्याचा प्रकार समोर आला. त्यावेळेस आम्हाला कळून चुकलं की हा व्यक्ती कोणीतरी फ्रॉड आहे आणि अशा प्रकारे आपल्यासोबत फसवणूक करतोय, हा कळून चुकला हा फ्रॉड आहे म्हणून. त्यावेळेस गोशाळेतील एका सदस्यानं त्याला कॉल केला आणि संपूर्ण त्याची माहिती विचारण्यास सुरुवात केली. ही गाडी साताऱ्याची आहे अशा प्रकारे सविस्तरपणे त्याच्यासोबत बोललं. तुम्ही अशा प्रकारे गोशाळेची गोसेवकांची फसवणूक करू नका अशा प्रकारे त्याला बोलल्यानंतर लगेच त्यांनी कॉल कट केला. आणि अशा प्रकारचा भयंकर प्रकार हा सध्या बऱ्याच गोशाळेसोबत घडत आहे. आता आमच्या भुवनेश्वर गोशाळेसोबत घडलेला आहे.
आहे सर आहे का?
हा.
आता भरलेत का उन्हाळ्यातले फोटो इथे?
हा.
फोटो तर उन्हाळ्यातले दिसायला लागले. साईडला सगळं पाऊस नाही का तिकडं?
आहे की, पण तेवढा कुठं?
मग काय सगळं वाळ्याला चारा आहे सगळ्या रोडच्या कडाने.
नाही नाही.
काय नाही राव, असं नका ना करीत जाऊ. MH 16 पासिंगची गाडी, आपला 11 साताऱ्याकडली गाडीचा फुट टाकलाय, असं नका करू द्यावा.
हा.
आपण हा
हॅलो माऊली, मी काय म्हणतोय, तुम्ही सकाळी या.
हा हा.
नाही तर कोण असेल तरी त्याला पाठवा.
नाही त्याचा नाही विषय का. तुम्ही कसं आहे, तुम्ही मला द्यायला लागलात, आम्ही तुम्हाला खर्च देणं महत्वाचं आहे.
हॅलो.
1000 रुपये मात्र इकडे बघायला किती लाख रुपयाचा, आज लाख रुपयाचा माल घेऊन यायला लागलात तुम्ही गोशाळेसाठी ना. 1000 रुपयासाठी असं कोण नसतं ना की मी नाही 1000 टाका.
हा.
बघा मग आता तुमचा मी सोडित होतो पैसे, पण ते तुम्ही जे फुट फुट टाकलेत का आता MH 11 सातारा पासिंगची गाडी ती MH 25ची एक रिक्षा आहे तुमचा ते ह्याचा लोडिंग आणि ते फोटो साईडला रोडच्या कडाला सगळा चारा तर सगळा वाळलेलाच आहे, उन्हाळ्यातलीच फोटो ती.
नाही. अहो, ऐकून घ्या ना, मी काय म्हणतोय? हा हा. हा हा. हा.
हा, मग त्याच्यामुळे म्हणतो, मग ते आता थोडं माझ्या लक्षात यायला लागले, म्हणलं असं का व्हायला लागलं?
मी काय म्हणतो, तुम्ही फक्त तुम्ही येताय का?
थोडा माणूस दान करतो आणि हप्ते 1000 रुपये मागायला लागला तुम्ही.
हा.
आता तुम्ही एवढं 3-4 लाख रुपयाचं आपल्याला दान करणार इथं आणि 1000 रुपयासाठी जर गाडी वापस नेतात म्हणल्यावर काय आता?
बरं ठीक आहे, चालतंय, चालेल. हा,
अहो असं नका करीत जाऊ, परेशान झालेले आहेत. आणि तुम्ही जर असं गोशाळेवाल्याला परेशान केल्यावर कसं अवघड व्हायचंय का नाही हो?
100 गाई तर आमच्याकडे येतात आणून सोडल्या लोकांनी.
आज 100 गाई तर आमचं चाऱ्याचं इतकं अवघड आहे आणि तुम्ही सकाळच्या धरून आम्हाला म्हणतात चारा देणार आहे, त्यामुळे आम्हाला किती आधार वाटला होता. पण तुमचं जेव्हा आम्ही आमच्या इथं भाऊ इथं त्यांच्यापाशी आल्यावर त्यांनी सांगितलं आम्हाला सातारा पाशिंगची गाडी ही असं आहे तसं आहे, हे फ्रॉड आहे, तेव्हा आम्हाला कळलं की आता इतकं आम्हाला किती वाईट वाटलं असेल बरं.
जेवायला सुद्धा होतो आम्ही.
बरं ऐका ना, मी काय म्हणतोय.
हा बोला ना.
हॅलो.
तुम्ही खरं असताना तर 1000 रुपये मला मागितलं नाही तुम्ही.
मी काय म्हणतोय, ऐका.
हा,
तुम्ही.
सर्व गोभक्तांना वारंवार माझं एवढंच सांगणं आहे की अशा हरामखोर फसवणूक करणाऱ्या लोकांपासून सावध राहा आणि प्रत्येक वेळेस अशा प्रकारे तुम्हाला चाऱ्याची किंवा फक्त चाऱ्याच्याच नाही तर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टीतून आपली फसवणूक होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक वेळेस ज्याच्याकडून आपल्याला चारा मिळणार आहे, दान करतोय, अशा प्रकारे बोलणाऱ्या व्यक्तीची अगोदर संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतरच त्याच्यासोबत कुठल्याही प्रकारचा संवाद करा आणि त्यानंतरच त्याच्यासोबत पैसे म्हणा अशा प्रकारचा व्यवहार करा. तर नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. सावधान रहा, सतर्क रहा.